चला पी you see काढून घेतले. आपलं सगळी काम आजची झाली. काय लाल लाल पान खाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललो आहे बोरगावला, कारण अश्वथ गेला आहे बोरगावला, तर त्याला आणायला पण जायचं आहे. आणि उद्या आपण जाणार आहे एक फॅमिली ट्रिपला. तर कुठे जाणार त्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला लागेल, तर या व्हिडिओत मी नाही सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण अश्वथला घेऊन यायचं आहे, परत गाडीचं थोडंसं पेट्रोल वगैरे भरणार आहे. आणि जाताना एक आमच्या इथे बंधारे आहेत, ते पावसामुळं फुल भरलेत, तर ते पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. मस्त व्ह्यू आहे तिथे पण, ऑन the vetch आहे. आणि संध्याकाळी जाऊन आपण शिवला पण घेऊन येणार आहे, कारण family trip आहे तर सगळे संगत जाणार आहे. तर या व्हिडिओत आजच्या दिवसात काय काय घडते आणि छोटी तयारी तयारीचा व्हिडिओ असेल हा. आणि संध्याकाळी मग बॅग वगैरे पण भरायचं आहे. तर बोरगावला जाताना ऑन the way जो बंधारा आहे तो पण पावसामुळे फुल झालेत, तर ते पण दाखवतो, मस्त व्ह्यू येतो तिथे. आणि मग जाऊन आपण अश्वथला घेऊया आणि परत मग गाडीला थोडं पेट्रोल वगैरे भरायचं आहे आणि हवा वगैरे चेक करून आपण परत यायचं आहे. परत मग संध्याकाळी शिवला घेऊन येऊया आणि आल्यावर परत संध्याकाळी बॅग वगैरे पॅक करायचं आहे. तर जाता जाता म्हणलं एक छोटा व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला पुढच्या जी उद्याची ट्रिप आपली असणार आहे तर त्याच्याबद्दल थोडी माहिती पण होईल. तर ही ट्रिप असणार आहे family trip आहे, त्यामुळं जास्त मी जेवढं शूट करता येईल तेवढं करणार आहे, जास्त मी लोड नाही घेणार आहे, पण जेवढं दाखवता येईल ते तेवढं मी नक्कीच दाखवेल आणि चांगले व्हिडिओ असतील तर त्यासाठी सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर आता आपण निघूया आणि बोरगावसाठी. सकाळी मी जरा साफसफाई आणि जरा फडकं करून मारून ठेवलेलं. आता आपण जाऊया बोरगावकडे. तर जास्त लांब नाही आहे बोरगाव आमच्या इथनं, म्हणजे घरापासून पा वीस पंचवीस मिनिटात पोहोचतोय आपण. तर त्याच्या आधी इथं कोड्याच्या माळा आहे ना, इथे जर थांबूया. इथं बंधारा आहे तो मोठा दाखवतो. आधी एकदा शूट केले मी, जर तुम्ही बघितलं नसेल ना तर कोड्याचा माळाचा आपला व्हिडिओ आहे ना, त्यामध्ये मी उन्हाळ्यात शूट केलं होतं ते, आणि त्यात खूप पाणी त्यावेळी कमी होतं आणि जस्ट आपण चॅनल त्यावेळी स्टार्ट केलं होतं, तर त्यावेळी बनवलं होतं मी आणि त्यात कोड्याचा माळ आणि कोड्यात कोड कसा आहे वगैरे ते दाखवलं होतं. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघा, आहे चॅनलवरती.
तर तिथेच आता जाणार आहे, पण मी कोडं वगैरे नाही दाखवणार या व्हिडिओत. तो मी तो व्हिडिओ मागचा जाऊन बघा, त्यामध्ये तुम्हाला आहे डिटेलमध्ये मी सांगितले. आता फक्त जो बंधारा आहे ना तो पूर्ण फुल झाला आहे, तर त्याचा व्ह्यू कसा आहे ते फक्त मी जाता जाता दाखवतो, कारण खूप लोक इथे थांबतात, हायवेलाच आहे त्यामुळे भरपूर लोक थांबतात. तर तिकडेच आता पोचतोय आपण. जाता जाता आत्ता माझ्या लक्षात आलं, पेट्रोल तर भरायचंच आहे, हवा वगैरे चेक करायचीच आहे, पण पी you see पण संपला आहे. तर उद्या जरा लाँग रूटला जायचं आहे, तर मी म्हणतो पी you see पण बनवून घेतो. तर आता एक काम वाढलं आणि आजच्या दिवसात, तर तर पी you see पण बनवून घेऊया, कारण लाँग रूटला जायचं आहे आणि परत उगाच त्रास नको आपल्याला. तर पी you see बनवून घेऊया आणि बाकी मग छोटे मोठे काम आहेत, पेट्रोल हवा वगैरे ते पण चेक करून घेऊया, म्हणजे आपल्याला उद्या सकाळी लवकर निघता येईल. आणि मग उद्या सकाळी डायरेक्ट आपण लाँग रूट म्हणजे जास्त वेळ गाडी चालवू शकतो. पेट्रोल वगैरे रात्रीच भरून घेतो मी, पुण्याला जाताना मग तसं करतो मी नॉर्मली, कारण मग सकाळी उगाच परत मग पेट्रोल वगैरे बघायला लागतं आहे आणि पेट्रोल पंप बंद असला तर मग आणि प्रॉब्लेम होतो. त्यापेक्षा आपण रात्रीच भरून आधी तयारी करून ठेवली की सकाळी सकाळी उठायचं आणि मग गाडीत आपण बसायचं आणि जर्नी स्टार्ट करायची, असं आहे. तर आता आपण पोचलो आहे कोड्याच्या माळाच्या इथे. तर इथे एक बंधारा आहे, मस्त बंधारा आहे मोठा, तो दाखवतो मी किती भरला आहे तो. इथून जरा जरा तुम्हाला दिसायला चालू झाला असेल, तर आपण तिकडे जाऊया, आतमध्ये घेतो मी गाडी, थोडं पुढनं जाऊन आपल्याला जायला लागेल. तर इकडे मी मागे गाडी जरा पार्क केली, इकडे हायवे आहे, हायवेला लागूनच आहे. तर हे बघा बंधारा आहे मोठा, पूर्ण फुल झाला आहे. मी मागच्या वेळी व्हिडिओ बनवला होता उन्हाळ्यामध्ये, त्यावेळी पूर्ण आत पण मी चालत गेलो होतो. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघा, नक्की तुम्हाला आवडेल तो पण. त्यामध्ये कोरडं म्हणून एक आहे, तर ते कोरडं काय आहे ते पण मी सांगितले आणि हा बंधारा पण मी दाखवलेला त्यावेळी. तर आत्ता बघा की एवढं पाणी झालं आहे, पूर्ण म्हणजे वरतीपर्यंत आलं आहे पाणी, कारण पाऊस यावर्षी एवढा झाला आहे ना, भरपूर पाऊस झाला आहे. आणि अजून पण आमच्या इथे ओढा वगैरे आहे, त्याला पाझर आहेत अजून, म्हणजे पाणी पडतं आहे त्यातनं. तर तिकडे पण मी यल्लामाला वगैरे गेलो ना खाली गावाकडे, तर ते पण दाखवतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत वगैरे, किंवा येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल ती कधीतरी. त्याच्या आधी हा व्ह्यू बघून घ्या, ते मस्त दिसतंय.
तर थोडं मी चालत पुढे चाललो आहे, म्हणजे अजून जरा आपल्याला जवळ बघता येईल. हे बघा, पूर्ण डोंगरांच्या तिन्ही बाजूला असा डोंगर नाही आहे, टेकडी म्हणता येईल आपल्याला. टेकडीच्या मध्ये असं पोखरून हा बंधारा बांधला आहे. पूर्ण इकडेपर्यंत हायवेच्या टचपर्यंत आलेलं आहे पाणी आणि हा मागून असा हायवे जात आहे बघा. गाडीवरती तिकडे लावली मी आणि मी इकडे खाली चालत आलो. तर थोडं वारं पण भरपूर आहे, त्यामुळे थोडंसं आवाजात फरक तुम्हाला वाटत असेल तर तेवढं थोडं ॲडजस्ट करा. आता आपण खाली जाऊया, इथं आपण चालत आलो आता थोडं पाण्याजवळ जाऊया. तर असा हा बंधारा आहे आणि पूर्ण फुल झाला आहे, भरपूर पाणी आहे. कारण मला जाणवतं ते, कारण मी मागच्या वेळी इथं व्हिडिओ बनवला होता, तर त्या व्हिडिओत आणि या व्हिडिओत किती पाणी आहे तर मला फरक जाणवतो थोडं, त्यामुळं सारखं म्हणतोय भरपूर भरला आहे, भरपूर भरला आहे. आपण एकदम जवळ आलो आता पाण्याच्या इथे. तर असा हा बंधारा होता, म्हणलं फुल झाला आहे पावसाळ्यात, तर म्हणलं एकदा दाखवूया आपल्या चॅनलवर. आणि मागच्या वेळी मी बनवला होता त्यावेळी खूप कमी पाणी होतं, तर म्हणलं थोडा फरक पण कळेल जर दोन दोन्ही व्हिडिओ कंपेअर केले तर. तर आता आपण वरती आलो आहे बंधाऱ्यापासून आणि मी आता गाडीकडे चाललो आहे. ते गवत वगैरे आहे जरा, आणि आता आपण बोरगावला पोचूया आणि मग अश्वथला वगैरे घेऊया आणि मग रिटर्न यायचं. सकाळचं वातावरण आहे, मस्त वाटतंय, जास्त ऊन नाही आहे आणि गार वारं सुटले, मस्त वाटतंय. इकडे आपण आता गाडी तिकडे लावली आपण, तर तिकडे चालत जाऊया.
गाडीजवळ आलो मी. तर मी म्हणतो आधी पेट्रोल टाकूया आणि पी you see बनवून घेऊया आणि मग बोरगावात घरी जाऊया. तर कारण आधी जायच्या आधी मी म्हणतोय आधी आपण थोडं काम करून घेऊया आणि काम झालं की मग मग घरी जाऊया. आधी जाऊया पेट्रोल आणि पी you see बनवून घेऊया. चला आता आपण इथनं निघूया. इथून आपल्याला आता लेफ्टला जायचं आहे. तर आपण तर रोडला लागलो आहे मेन. चला पेट्रोल टाकून घेऊया आणि परत इथं हवा पण आहे, हवा पण चेक करून घेऊया लगेच. हां हां तर पेट्रोल टाकून घेऊया आणि हवा पण चेक करून घेऊया.
झिरो बघा.
म्हणजे आपलं काम पी you see फक्त राहते तेवढं करून घेऊया पुढे. तर हवा पण आहे, चौतीस करून घेऊया, म्हणजे कारण पाच जण बसणार आहे आपण, तर पस्तीस पण लागते पण चौतीस चालतं आपल्याला, चौतीस करून घेऊया. त्या एच पीचा पंप आहे, ते सगळंच भेटतंय. दादा भर लागलेत आपले हवा. चला आपले आता दोन कामं झालेली आहेत, पेट्रोल पण झालं आणि हवा पण चेक करून झाली बऱ्यापैकी. तर आता फक्त पी you see राहिले, तर पी you see तेवढं काढून घेऊया. त्यासाठी आपल्याला रोडच्या पलीकडे जायला लागेल, त्या रोडच्या पलीकडे जाऊया युटर्न मारून, कारण आपल्याला परत तसंच बोरगावच्या घरी जायचं आहे ना, तर युटर्न मारूनच जाऊया पलीकडे. आणि मग पलीकडे पी you see असेल शिरढोणमध्ये, तर पी you see पण काढून घेऊया, म्हणजे आपलं काम झालं. आता मी इथनं पुन्हा युटर्न घेणार आहे ब्रिज खालनं, कारण हा सरळ सोलापूर पंढरपूर तिकडे जातो आहे, पंढरपूर सोलापूर परत पुढे हैदराबादकडे जातो हा रोड. बस चालली.
तर पलीकडे युटर्न मारून पलीकडे जाऊया आणि पी you see तेवढा काढून घेऊया. तर इथे एक आपल्याला पी you see centre भेटलं आहे शिरडोनमध्ये. तर इथं आधी पी you see करून घेऊया. दोन तीन गाड्या आहेत, एक दहा मिनटं लागतील आता दोन तीन गाड्या म्हटल्यावर. तर पी you see तेवढा करून घेऊया, गरजेचं आहे. आता आपल्या पुढे ही एक गाडी आहे, एवढी झाली की मग आपलं होईल. पाच मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर आपल्या आधी ही एक गाडी होती, ती आता करून गेली आणि इथे हायवेलाच आहे, ते करून घेऊया. चला पी you see काढून घेतले. तर आपलं सगळी काम आजची झाली आहेत. आता डायरेक्ट जाऊया घरी बोरगावला आणि बघूया अश्वथ काय करतोय आता. चला. हां काय काऊन आणि हे काय काढले बघू, हे काय लाल लाल हां पान खाते आगाव.
पान खाल्लंय.
चला पोचले घरी, थोडा आराम करतो आणि मग जाताना भेटतो. चला अश्वथ वगैरे आलाय आणि आता आम्ही चाललोय परत घरी करोलीला. थोडा अंधार पडला आता, संध्याकाळी पाच वाजले, साडेपाच वाजले आणि आता आम्ही इथं निघतोय. तर जाऊया आपण आता करोलीला, तिथनं परत शिवला आणायला पण जायचं संध्याकाळी.
पुण्याला जातो त्यावेळी पण माग माणूस थांबलेला असतो. चालतंय जा. रिक्षा घेतली.
अण्णा पण जातं ते. ओके, हे बघा इकडं मस्त सनसेट होतोय, दिसत असेल तर कॅमेऱ्यात. ह्या पाहुणे हां काय रे सूर्य कशा होतो सनसेट. हे बघा सनसेटचा टाइम आहे, साडेपाच वाजलेत. हां कसं लाल लाल दिसतं रे, सनसेट होतोय मस्त. तर आता पोचतो करलीला. हो हो इकडे चाललोय आपण, करलीला चाललोय ना. ते सूर्य आहे. हां.
तर आत्ता पोचलो आम्ही घरी. तर परत थोड्या वेळाने थांबून परत शिवला जाणार आहे, तर तेव्हा कंटिन्यू करतो. तर आत्तासाठी इथंपर्यंत थांबवतो हा व्हिडिओ आणि थोड्या वेळाने मग शिवला आणायला गेलो आणि कंटिन्यू करू. तर संध्याकाळचे वाजलेत साडेसहा आणि आता मी चाललो आहे, इथं मंदार पडला आहे. तर आता शिवला आणि आम्ही त्याला घेऊन आणा यायला चाललो आहे. तर त्यांना पटकन जाऊया आणि घेऊन येऊया नागावला. इथनं एक पंधरा वीस मिनटंच लागतात, जास्त लांब नाही आहे, पण मधनं मधनं रोड आहे छोटा, त्यामुळं थोडं हळू जायला लागते. तर पटकन तिथं पोहोचतो आणि कारण आता रात्र झाली तर जास्त काही दाखवायला नाही आहे. तर पटकन तिकडे पोहोचतो आणि शिव आणि अमिताला घेऊन येऊया. हे मी असं शूट करते. <laughs> चला, शिवला आणि अमिताला आता घेतलं आहे घरातनं, आम्ही आता चाललो आहे परत. गाणं बंद करतो परत. शिव इकडे रे, आता अंधारात दिसत नाही. नाही बघा. <laughs> तर आता इथून परत घरीच जाणार आहे फक्त. घरी जाऊन परत थोडे पॅकिंग करून उद्या सकाळी निघणार आहे. तर कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढच्या वेळात बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ मी
गणपती फुले.
हे सांगायचे नसते. <laughs> तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय. तर इथंपर्यंत बघितलास तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी नोटिफिकेशन येईल म्हणजे सबस्क्राईब केल्यावर. आणि family trip असणार आहे आणि मजा येणार आहे, तर त्यासाठी बघत राहा आणि पुढच्या व्हिडिओ भेटूच आपण. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतोय आणि भेटतो पुढच्या व्हिडिओत. इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तोपर्यंत बाय बाय.